नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण हा लिलाव M.M बागवान ब्रदर्स असं हे कांदाचे व्यापारी आहेत, आडत व्यापारी आहेत, त्यांचा कांदा लिलाव आपण बघायचा आहे.
25 रुपये, 25 रुपये, 25.25, 25.25, 25.5, 26.25, 26.25, 26.26, 26.26, 26.26, 27, 27.25, 27.27, 2750, 2700 आहे तो जो आहे तो मामा मला देखो क्या करते हैं. मामा बस जाऊ दे की.
2750 रुपये लिलाव चालू आहे. शेतकरी बांधव बघू शकता तुम्ही, सध्याला लिलाव चालू आहे.
2750 बरोबर बरोबर करो क्या? 2750, 2750, 2750 रुपये लिखो.
शेतकरी मित्रांनो, आत्ता लिलाव बघितलेला आहे. M.M बागवान असं व्यापाऱ्यांचं नाव आहे. 2750 रुपयाचा कांदा बघूया. इथं 2750 रुपये असा कांदा गेलेला आहे. 2750 रुपये. कांद्याची क्वालिटी बघू शकता. आवाज येतो की नाही माहीत नाही. लिलाव चालू आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कांद्याची साईज बघू शकता तुम्ही. आता लिलाव झालेला आहे 2750 रुपये. तर यांचं आडत व्यापाऱ्यांचं नाव बघूया आणि त्यांचं दुकान पण आहे इथं. 2750 रुपये असं गेलेलं आहे. M.M बागवान ब्रदर्स असं आडत व्यापाऱ्यांचं नाव आहे. तर लिलाव चालू आहे. तुम्हाला माहितीपूर्वक व्हिडिओ वाटतोय का? व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटत असेल, मदत होत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि आज जो कांदा बाजार भाव आहे तो स्थिर आहे कालच्याप्रमाणे. 2750चा कांदा बघितलेला आहे. तर हा कांदा बघा, चिंगळी कांदा आहे. हा 1300 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. लिलाव चालू आहे, सध्याला लिलाव झालेला आहे. 1300 रुपये प्रति क्विंटल. बघूया पुढचा कांदा. तर शेतकरी बांधव, हा कांदा बघू शकता, हा 1600 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. हा कांदा फकडी कांदा म्हणून ओळखला जातो. यातनं डबल साईज तयार होते, डबल टिबल, त्याच्यामुळं हा कांदा 1600 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. तर फकडी कांदा म्हणून ओळखलं जातं. तर कांदा बाजारभाव अशा पद्धतीनं चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला इथंच थांबवूया. आणि व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला का? फेब्रुवारी महिन्यामध्ये कांदा बाजारभाव काय जाणार आहे त्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.